नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी हा विज्ञान भाग एक, विज्ञान आणि तंत्रज्ञान यातील प्रकरण पहिले गुरुत्वाकर्षण याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण न्यूटनचा वैश्विक गुरुत्वा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत या घटकाची माहिती करून घेणार आहोत, त्याचा अभ्यास करणार आहोत. आता याआधी आपण गुरुत्वाकर्षण, बल, गती यातील सहसंबंध आणि केपलरचे तीन नियम अभ्यासलेले आहेत. त्या सर्व निरीक्षणाचा अभ्यास करून न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडलेला आहे. या सिद्धांतानुसार त्याचं असं म्हणणं आहे की व निसर्गातील किंवा या विश्वातील प्रत्येक वस्तू इतर प्रत्येक वस्तूला एका ठराविक बलाने आकर्षित करत असते. आता हे बल एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती. आता वस्तूचं वस्तुमान म्हणजेच काय? वजन. एका बॉलचं वजन, एका टेबलचं वजन किंवा एका पेनाचं वजन, असे हे जे वस्तुमान आहे वस्तूचं, ह्या सगळ्या वस्तू आहेत यांना वस्तुमान आहे म्हणजे त्यांना वजन आहे. ते त्यांच्या गुणाकाराशी काय असतं? समानुपाती असतं आणि त्यामधील अंतराच्या वर्गाशी व्यस्तानुपाती असतं. म्हणजे त्यातील जे अंतर आहे त्याच्याशी ते काय असतं? व्यस्त प्रमाणात असतं. आता इथे एक आकृती आपल्याला खाली दाखवलेली आहे बघा. या आकृतीमध्ये एम वन आणि एम टू हे काय आहे? दोन वस्तुमान असलेल्या दोन वस्तू दाखवलेल्या आहेत आणि त्यातील अंतर काय दाखवले? डी दाखवले आहे. आणि या दोन वस्तूंमधील जे गुरुत्वीय बल आहे ते एफ या अक्षराने दाखवलेलं आहे. आता हे गणिती भाषेत कसं मांडायचं तर ते इथे खाली दाखवले बघा आपल्याला की F is proportional to M one M two upon D square, म्हणजेच एफ is equal to म्हणजे आकर्षण बल F is equal to G हा काय आहे? वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा स्थिरांक म्हणून ओळखला जातो हा जी. तर हा जी गुणिले M one M two upon D square हे झालं विधान क्रमांक दोन. आता याचं त्यांनी काय सांगितलं आपल्याला विश्लेषण पुढे बघा की जर दोन वस्तूंमधील एका वस्तूचं वस्तुमान दुप्पट केलं, आता इथे हा एम वन बघा थोडासा मोठा गोल आहे, हा एम टू एम टूच्या मानाने हा एम वन थोडा मोठा गोल आहे. मग ह्याचं जर वस्तुमान आपण डबल केलं तर गुरुत्वाकर्षण तर च्या नियमाप्रमाणे त्यातलं जे गुरुत्वीय बल आहे ते काय होणार आहे? दुप्पट होणार आहे, म्हणजे डबल होणार आहे. तसंच त्या वस्तूंमधील अंतर जर दुप्पट केलं, म्हणजे या दोन वस्तूंमधलं अंतर जर दुप्पट केलं तर त्यातील बल काय होणार आहे? एक चतुर्थांश होणार आहे. म्हणजे बल त्यातलं काय होणार आहे? कमी होणार आहे. मग दोन्ही वस्तू जर गोलाकृती असतील, आता ह्या दोन वस्तू गोलाकृती आहेत बघा, तर त्यातील बल काय असणार आहे? त्याच्या केंद्रांना, म्हणजे ह्यांचे जे केंद्र आहे त्या दोन वस्तूंचे, त्या केंद्रांना जोडणाऱ्या सरळ रेषेत असतं. म्हणजे ही सरळ रेष आहे, त्या केंद्रांना जोडणारे काय सरळ रेषेत असतं आणि त्या केंद्रांना जोडणाऱ्या रेषाखंडाची लांबी ही त्यातील अंतर म्हणून ओळखली जाते किंवा धरली जाते. या केंद्रातलं अंतर जे आहे ते काय आहे, या दोघांमधलं, या दोन वस्तूंमधलं अंतर आहे असं समजलं जातं. आता ह्याच जर दोन वस्तू नियमित आकारात नसतील किंवा त्या गोल नसतील तर त्या नसतील तर बल काय आहे, त्यांच्या केंद्राच्या वस्तुमाना वस्तुमान जे आहे ते केंद्रांना जोडणाऱ्या रेषाखंडाच्या दिशेत असते. म्हणजे केंद्रांना जोडणारी जी वस्तुमानाची दिशा आहे की नाही, रेषाखंडाची दिशा त्याच्या दिशेत असते आणि डी हे काय आहे, त्या रेषाखंडाची लांबी असते. म्हणजे थोडक्यात त्यातलं अंतर असतं, ह्या रेषाखंडाच्या मधील अंतर काय असतं, डी असतं. आणि हे त्यांच्या रेषा ज्या जोडणाऱ्या वस केंद्रांना जोडणाऱ्या जे रे रेषाखंड आहेत त्याच्या दिशेत काय असतं, ते बल असतं. आता याच्यावरून आपण असं म्हणू शकतो समीकरण दोनवरनं, म्हणजे हे जे समीकरण दोन आपण अभ्यासलं की जीचं मूल्य हे आपल्याला कसं मिळतं, तर ते वस्तू एकक वस्तुमान असलेल्या वस्तूचं एक ठराविक अन काहीतरी वस्तुमान आहे, वजन आहे आणि एकामेकांपासून एकक अंतरावर म्हणजे एका ठराविक कुठल्या तरी अंतरावरती त्या स्थित आहेत. या दोन वस्तूंमधील गुरुत्वीय बल म्हणजे एफ जर मोजला, सॉरी जी जर गुरुत्वीय बल जर मोजलं एफच सॉरी, तर ते आपल्याला जीची किंमत मिळते. म्हणजे एस आय एकक प्रणालीत जीचे मूल्य काय असतं, दोन एक वन के जी वस्तुमान असलेल्या व एकमेकांपासून एक मीटर अंतरावर असलेल्या वस्तूंमधील गुरुत्वीय बलाच्या मूल्या एवढे असते. दोन्ही वस्तूंचं दोन एक के जी म्हणजे काय, दोन वस्तू आहेत, तिथं प्रत्येकी वस्तुमान किती आहे, एक एक किलो आहे दोन वस्तूंचं, आणि त्या एकमेकांपासून किती अंतरावरती आहे डी, म्हणजे त्यांच्यातलं अंतर किती आहे ते एक किलोमीटर आहे. मग त्यांच्यामध्ये जे गुरुत्वीय बल आहे त्याच्या एवढं काय असतं, जीचं मूल्य असतं. आता अशा प्रकारे आपण न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे गणितीय समीकरणाचा आधार घेऊन. आता आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.